श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे बुधवार आणि चोवीस जुलै, तर या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर पहा, आज वार आहे बुधवार आणि बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे आणि संकष्टी चतुर्थी हे देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. तर पहा, गणपती बाप्पांचे जे गणेश तत्व आहेत तर ते संकष्टी चतुर्थीला हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात आणि ह्या का वेळेमध्ये जर आपण काही पूजा अर्चा उपाय जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चित प्राप्त होत असते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाची देवता म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर ते विघ्नहर्ता देखील आहेत. गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय देखील म्हटलं जातं, कारण पहा, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना गणपती बाप्पांच्या पूजेनेच केली जाते. असं म्हटलं जातं, गणपती बाप्पांची पूजा करून जर आपण कोणतेही मंगल कार्य सुरुवात केली तर त्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा, विघ्न, अडचणी ह्या येत नाही. असे हे गणपती बाप्पा आज त्यांची चतुर्थी आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला त्यांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत, जसं लाल जास्वंदाचं फूल असेल, दुर्वा असतील, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य देखील तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला काही सेवा आणि उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. ही वस्तू जर आपण घरातून बाहेर फेकली तर सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल आणि वर्षभर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे, अडचणी आहेत, नकारात्मकता आहे, विघ्न आहेत, करणी बाधा असेल, काही दोष असतील ते सर्व दूर होऊन जातील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहाच्या नंतर साडेसात वाजेपर्यंत जर तुम्हाला टाईम असेल तर या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला या टायमामध्ये वेळ भेटला नाही तर तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय जर आपण आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये केला तर आपल्यावरती गणपती बाप्पांची विशेष कृपा ही प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत आहे, कलह होत आहे, क्लेश होत आहे, इडापिडा घरामध्ये आहे आणि आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकतासुद्धा भरलेली आहे.
तर अशा वेळी आपल्या घरातील दारिद्र्य, संकट, अडचणी हे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये पैशांच्या अडचणी निर्माण होत आहे, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबावर काही ना काही संकट येत आहेत, नवरा बायकोची भांडणं होत असतील, त्याचबरोबर काही मतभेद असतील, आजारपण घरामध्ये असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे थोडेसे काळे तीळ. काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपण गणपती बाप्पांची भात चतुर्थी असते त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यात देखील काळे तीळ टाकून आंघोळ करत असतो. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण काळे तीळ टाकून आंघोळ केली तर आपला पितृदोष हा नाहीसा होतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. त्यामुळेच आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती सुद्धा घ्यायची आहे. आता बघा, बरेच जणांच्या घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही जी मसाल्याच्या डब्यामध्ये आपण काळी मोहरी वापरतो पहा फोडणी देण्यासाठी, ती घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला पाच लवंगा, अखंड पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्यांना पुढे फूल असतात तर अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत. जर पाच लवंगा तुमच्याकडे नसतील तर पाच मिरे जर असतील तर ते मिरे जरी तुम्ही घेतले तरीसुद्धा चालेल. तर ह्या तीन वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, म्हणजे लहानातील लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, म्हातारी माणसं असतील, सर्वांवरून तुम्हाला अगदी स्वतःवरून देखील ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या हातात घेऊन आपल्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. ह्या उतरवून घेतल्यानंतर आपल्या घरात देवघर असतं पहा, त्या देवघरावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ह्या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या वस्तू घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर अशा ठिकाणी फेकायच्या आहेत जिथे कुणीही येत जात नाही किंवा मोकळी जागा आहे आणि त्या ठिकाणी कुणीही जाणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू फेकायच्या आहेत. ह्या वस्तू चुकूनही कुणाच्या अंगावर, कुणाच्या घरावर किंवा कुणाला त्रास होईल अशा पद्धतीने फेकू नका. आपलं चांगलं होण्यासाठी दुसऱ्याचं वाईट होईल असं आपण कधीच करायचं नाही. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन जाईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही बाहेर निघून जाईल. पैशांच्या अडचणी दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती राहील. त्याचबरोबर बघा, तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, अभ्यासामध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्यांना अडचण निर्माण होत आहे. त्याचबरोबर मुलं खूप शिकलेत परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, पदवीधर आहेत परंतु त्यांना काही न-, नोकरी मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही. तर तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला एक लाल कलरचा धागा गुंडाळायचा आहे किंवा तुम्ही लाल कलरचा कपडा गुंडाळला तरी चालेल. आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा मनामध्ये व्यक्त करत तुम्हाला हा नारळ गणपतीच्या चरणी अर्पण करायचा आहे. असं केल्याने सर्व समस्या ह्या नाहीशा होतात.
हा उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी करू शकता किंवा मुलं मोठी असतील तर त्यांनी स्वतःसाठी केला तरीसुद्धा चालेल. तसेच तुमचा जर एखादा व्यवसाय असेल किंवा तुमचा काही दुकान वगैरे आहे आणि तो व्यवसाय व्यवस्थित चालत नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दान करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला दान केल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून गणपती बाप्पांचं गणेश चालीसा हे जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. हा उपाय केल्याने व्यवसायातील सर्व अडचणी दूर होतात आणि व्यवसाय हा खूप चांगल्या प्रकारे चालू. तर असा हा एक उपाय देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असतील, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, तुमच्या घरामध्ये खूप सारे शत्रू वाढलेले असतील, हे तुमच्या घरातील असतील, शेजारचे असतील, गुप्त शत्रू असतील, तर शत्रूपासून मुक्तता होण्यासाठी, मनातील कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. पिवळसर कलरचा तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे. हा लिंबू घेताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाग त्याच्यावर असायला नको. लिंबावरती त्या लिंबावरती तुम्हाला लाल रंगाने तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्ती किंवा काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आसन टाकून बसायचं आहे. लिंबू आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे जे लिंबू आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या पाठीमागे ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. आता उद्या गुरुवार आहे तर मग तुम्हाला उद्या काय करायचं आहे, हे स्नान केल्याच्या नंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर नंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते लिंबू उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे वाहते पाणी आहे तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे लिंबू प्रवाहित करायचं आहे. तर पहा, हा उपाय देखील अतिशय प्रभावशाली आहे आणि हे लिंबू सोडत असताना देखील तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि खूप प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय केल्याने सुद्धा भरपूर इच्छा ही पूर्ण होते. तसेच प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी जेव्हा कुठे आपण नोकरी शोधण्यासाठी जात असतो तर काही महत्त्वाचं काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी जात असेल ते पूर्ण व्हावे, मुलांचे एक्झाम असतात, मुलांना परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या चरणी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात तर तिथे कोणी तांदूळ जर अर्पण केलेले असतील किंवा गहू अर्पण केलेले असतील तर त्यातले काही गहू किंवा तांदूळ तुम्हाला हातामध्ये उचलून आणायचे आहेत. हे तुम्हाला घरी आणल्यानंतर न तुम्हाला त्याची एक पुडी बांधायची आहे. ती पुडी तुम्हाला बांधून गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा ती पुडी उचलायची आहे आणि स्वतःबरोबर घेऊन जायची आहे. किंवा घरातील मुलं इंटरव्ह्यूसाठी जात असतील, महत्त्वाची पेपर देण्यासाठी जात असतील तर तेव्हा ती पुडी तुम्हाला त्यांच्याजवळ द्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.